शेगाव येथे फार्मसिस्ट डे निमित्त स्नेह मिलन व मोटरसायकल रॅलीचे भव्य आयोजन. शेगाव येथे फार्मसिस्ट डेचे औचित्य साधून शेगाव येथील बडा बालाजी मंदिराच्या प्रांगणात शेगाव येथील फार्मसिस्ट संघटनेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत स्नेहमिलन, मोटरसायकल रॅली तसेच इतर शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून फार्मसिस्ट डे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता मोटरसायकल रॅलीने झाली. या रॅलीमध्ये अनेक फार्मसिस्टनी उत्साहाने सहभाग घेतला. रॅलीचे उद्दिष्ट समाजामध्ये फार्मसिस्टचे महत्त्व पटवून देणे आणि औषधांची योग्य माहिती देणे हे होते. ही रॅली शेगाव शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून बडा बालाजी मंदिर येथे समाप्त झाली. यानंतर स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात फार्मसिस्टच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यात आल्या. याप्रसंगी प्रमुख वक्त्यांनी फार्मसिस्टचे समाजातील योगदान अधोरेखित केले. स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ फार्मसिस्ट यांचे सत्कार करण्यात आले. ज्येष्ठ फार्मसिस्ट सुरेश जयपुरिया यांनी सभासदांना मोलाचे मार्गदर्शन करून फार्मसिस्ट यांना समाजातील आरोग्य व्यवस्थेतील महत्त्वाच्या कडी म्हणून गौरवले आणि त्यांना भविष्यातील आव्हानासाठी तयार राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व फार्मसिस्ट यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमासाठी शेगाव येथील फार्मासिस्ट समाजात अधिक जवळ आले आणि समाजासाठी आपले योगदान वाढवण्याची प्रेरणा मिळाली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम पडोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन गजानन भिवटे यांनी केले. सतीश अग्रवाल, SAHASIK NEWS 24, Shegaon.